मग हा झाला ना.
तर आपल्या सुरेखा मसाल्याचे फोंड्यातले डायरेक्ट फेस टू फेस आपले कस्टमर. काय नाव तुमचं?
निलेश सावंत.
तुझं?
समर्थ सावंत.
पटेलवाडीतले ना तुम्ही?
हो.
ओके, छान वाटलं तुम्हाला भेटून आणि ये रे नक्की आमच्याकडे.
आम्हाला पण बरं वाटलं तुला भेटून.
Thank you.
आता तुझे व्हिडिओ तर बघतच असतो आणि त्याला भरपूर म्हणजे भरपूर आवड आहे तुझ्या व्हिडिओ.
ओके. ओके, आणि मसाला आवडला की कमेंट करून नक्की सांगायचा मसाला कसा वाटला.
हा, नक्की नक्की. आणि आम्ही पण सांगू, कोणाला पाहिजे असेल तर याच्याकडून नक्की घ्या.
ओके.
आणि स्वस्त आणि मस्त आहे.
Thank you, thank you so much.
हा.
Thank you. तर वाजलेत रात्रीचे 9 आणि आम्ही सोडायला आलोय ह्या भावाला आणि आपल्या मितेशला. तू काय एवढा गप्पा मारतोय शेतावर मला कळत नाही.
रडताय काय?
रडत नाही ना? चालतं बाकी भारी हा, मला चालणं ते लय आवडतं.
Birthday boy.
आणि हा बर्थडे बॉय. आज तारीख आहे किती एप्रिल आहे, किती मार्च आहे आज?
25 मार्च.
25 मार्च. तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you bro.
मला अजून तू 10 एक दिवस राहिला असतास तर मी तुला पेड लीव्ह पे केले असते.
परत येतो, 30 तारीख झाल्यावर 1 तारखेला येतो.
ठीक आहे, मसाला भरायला आठवण नाही. 10 दिवसांनी आपला मसाला रेडी होईल तेव्हा या आठवण हा.
तोपर्यंत 1000 kg झाला असेल तुझं ना? होणार तोपर्यंत.
हे सूट, पॅन्ट सूट, तुला ट्रॅक सूट वगैरे हवाय वाटतं ना?
अरे तुझ्या तोंडात दही सागर.
SPL कधी आहे?
7 एप्रिल.
7 एप्रिलला कुठे SPL?
Nerul.
नेरूळला. नेरूळला कुठे?
आता तो ॲड्रेस मला.
जिमखाना स्टेडियम.
जिमखाना स्टेडियम. ओके, चला नीट जा, काळजी घे. छान वाटले, 2 दिवस कसे गेले तुझ्यावर कळलं नाही. पुन्हा एकदा हॅपी बर्थडे, भेटू लवकर.
Thank you, thank you. भेटू भेटू.
जा भावा सावकाश, चल काळजी घे. तू घरात चल. MH 07, MH 07, Sai palace. काय नाव तुमचं?
आणि प्राजक्ता राजेश गुरव.
तुझं नाव काय बाळा?
आणि एक आहे संतोष गुरव.
हा,
ते खूप म्हणजे एकदम व्हिडिओ म्हणजे दिवसभर फॅन एकदम.
फॅन तुझा, फॅन फॅन, सगळे तुझे फॅन. अरे बघ, मामाचं दुकान ते आमचं ते त्याच्याकडे जातो.
ओके, thank you. हा,
तेच बोललो, मसाले बांधलेस का तुझे?
होय होय, चालू आहे चालू आहे, जोरात आहे.
हा, जोरात चाललंय तुझं ते, त्याच्यासाठी आलेलो.
बाकी बरं आहे ना?
बाकी बरं.
छान वाटलं तुम्हाला भेटून.
आई, वहिनी सगळे बरे आहेत ना?
सगळे सगळे बरे आहेत, सगळी बरे आहेत.
बाबा, दादा, वहिनी?
छान छान, सगळे निवांत. या काहीतरी आमच्याकडे या.
नाही नाही, 100%, शंभर टक्के.
ओके, आता आलोय श्वेताच्या ऑफिसवर आणि नागेश शेठ मला हेल्प म्हणून गेले 5-7 दिवस माझ्यासोबत आहेत. मला वेळ भेटेल तसा असं डायरी मेंटेन करायला मदत करतोय. ज्यांची ज्यांची ऑर्डर आली आहे त्यांना रिप्लाय करतोय आणि त्यांची ऑर्डर लिहून घेतोय. किती झाले आतापर्यंत?
झाले 400.
400 पुरे झाले. 400 जणांची ऑर्डर आली आणि त्यातले आत्तापर्यंत आपण 93 जणांची ऑर्डर पाठवली. म्हणजे या सगळ्यांना जर मसाला पोचायचा असेल तर मे महिना उजाडू शकतो.
मे महिना थांबेपर्यंत थांबायला लागेल, पण भेटेल,
हां, सो सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, तुम्ही वाट बघा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याची. आणि सगळ्यांना हॅपी होली.
भेटेल नक्की.
नक्की भेटणार. तर आपल्या आईच्या नावाचा हा स्टॅम्प झालाय रेडी. हा काळा आहे, याला निळी शाई लागल्यावर निळा दिसणार ना. आणि हा आहे गणू. गणूला सांगितलेलं फोन करून की स्टॅम्प रेडी करून ठेव. सो आता आपलं करंट अकाउंट पण रेडी होईल आणि यांनी तो स्टॅम्प केला आहे. Thank you.
Thank you Ganya. नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातली या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि दुपारचं स्वागत आहे. 2 दिवस झाले मी मसाल्याच्याच पाठी आहे. गण्या आमचा कणकवलीत राहतो, त्यामुळे कणकवलीत काही काम अडलं मला तर मी पहिला फोन त्याला करतो आणि त्याच्याने पॉसिबल नाही झालं तर मग मी स्वतः कणकवलीत येतो. आणि त्याचं घर रेल्वे स्टेशनजवळ आहे, पण बऱ्यापैकी त्याची अख्ख्या कणकवलीत वट आहे. आणि ती छोटी आपली सबस्क्रायबर फॅमिली आणि त्यांचं इथे शॉप आहे, समर्थ फोटो स्टुडिओ. काय बरा, चला बाय बाय, जातो. हा, तर स्टॅम्प हवा होता आपल्याला सुरेखा मसालेचा प्रोप्रायटरशिपसाठी, ज्याने करंट अकाउंट ओपन होईल आणि ज्यामुळे मी तुमचं पेमेंट घेऊ शकतो. बरीच ऑर्डर आहे, बराच मसाला रेडी होतोय, झालाय, अर्धा कुरिअर झालाय, अजून पण 400 किलोची ऑर्डर आपली पेंडिंग आहे. सो मी बऱ्यापैकी 2 बचत गटात मिरच्या वाटायचं काम केलंय आणि ते लोक आता मिरच्या तोडत बसलेत. आपण कोणत्याही प्रकारची घाई नाही करत आहे मसाला बनवण्यात. जितका वेळ प्रॉपर लागतो क्वालिटी मेंटेन ठेवायसाठी तितका वेळ आपण घेतोय आणि त्याच प्रकारे आपण आपलं जे माझं जे प्रमाण आहे त्या प्रमाणातच मी मिरच्या रेडी करून, गरम मसाला रेडी करून भाजून छान कुटतोय. सो तुम्ही वेट करालच, त्यात काय वाद नाही. आणि बरेच जणांचा छान रिस्पॉन्स आहे. मसाला ज्यांना ज्यांना पोचला आहे, अर्धा अर्धा किलो ज्यांनी टेस्टिंगसाठी घेतलेला, त्यांची आता 5-5, 6-6, 7-7 किलोची ऑर्डर येते. आतापर्यंत 10 किलोच्या 4 जणांची ऑर्डर आल्या, त्यातल्या 2 जणांना मी पाठवलं आहे, अजून 2 जण पेंडिंग आहेत, बाकी 5-5 किलोच्याच ऑर्डर आहेत. आणि होप सो तुम्ही बोर नाही होणार सारखा मसाला मसाला ऐकून. पण खरंच यार तुम्हाला सगळ्यांना thank you, खूप छान रिस्पॉन्स देत आहे. स्वामींची कृपा आणि तुमचे आशीर्वाद राहिले तर आईच्या नावाची कंपनी आणि फॅक्टरी लवकरच बघायला मिळेल तुम्हाला. बाकी आता मी चाललोय बँकेत आणि होळी आहे, चव्हाट्यावर गेलो नाही होळी असली सुरू झाल्यापासून. सो आज चव्हाट्यावर पण जाणार आहे. आज छान नाटक आहे, पण ते नाटक आपण शूट नाही करू शकत कारण त्यांचा स्वतःचा एक यूट्यूबवर चॅनल आहे आणि त्यांची रिस्ट्रिक्शन असतात की तुम्ही टाकू नका, नाही तर कॉपीराईट क्लेम करू. सो ते नाटकातले थोडेसे भाग दाखवायला जमले तर जमले, बाकी आपण चव्हाटा शूट करणार आहोत, आपली गाव होळी दाखवणार आहोत, ओटी भरायची ते बघू. चला आता फोंड्यात जाऊया आणि ह्या कामात पुरा. तर होळीनिमित्त आमची सगळी भाऊबंद मंडळी जेवूक बसले आहेत. हे तेजसचे पप्पा, पंढरी काका, सूर्याजी आजोबा, हर्षदचे पप्पा, रवी काका, गणूचे पप्पा, हे माझे पप्पा आणि तेजसचे पप्पा मला काजूची भाजी देत आहेत. वा, थोड्या वेळाने आता तमाशा सुरू होईल. आहे आहे काका, काका आहे, जेवू केव्हा आता. हा दृष्ट लागेल. दृष्ट लागेल माझ्या बाळा गवळ्यांच्या गनारीनो. तर आमच्याकडे ह्याला म्हणतात गोमूचा नाच, जो अशा प्रकारे असतो. आणि हे जे मामा आहेत हे दरवर्षी आमच्याकडे असे गोमू बनवून येतात आणि ह्या आमच्या मांडावरचे असे 4 मांडावरचे ते 5 मांडावरचे नाचे मामा असतात.
येऊ द्या ही माझी ममता, फिरवा त्या जाऊन मजला फिरवा, येऊ द्या ही माझी ममता. हे मोहिंद्री फोटो पण काढा बायो, फोटो काढणी माका पाठवा. ये फोटो काढ.
असं असं काय?
वाय जोरात. 1 2 3.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Shubham दादा, birthday
Happy birthday to you. चला धन्यवाद, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुला.
कीप करू क्या?
Thank you camera धरल्याबद्दल मंडळ आभारी.
Welcome, welcome,
भांडुप का भाई आयला है. कौन है भांडुप का भाई? तो भांडुप का भाई ये.
welcome.
Channel को सब्सक्राइब करना, शेयर करना, कमेंट करना और इतर जनों को भी बताना.
लाईक करना, शेअर करना, कमेंट करना. बाय बाय.
हाँ <laughs> Shivam happy birthday. शाबाश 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 एका शाबाश शाबाश.
पप्या, हे पप्या, आधी नाटक करा तमाशा.
हे बाबू गो.
हा, अरे अरे अरे, हे काय? हा,
अरे अरे शबय घालता लाव शबय.
शाबास, शाबास.
शबय शबय शबय. ओ दे.
मामाजी गेले सावडीला, हो मामाजी गेले फड सांबा तुऱ्या लाग आला. अगं बाई तुझ्या उसाला लाग, उसाला लागल कोला.
रात्रीचे 2 ते 2:30 वाजलेत आणि अजून पण एकही पब्लिक न हलता नाटक बघतायत. कमाल बाबा. सुजल आणि मी उभ्यान बघतो. तरी किती बायका असतील अंदाजे सुजल? 400 असतील, 200-300 असतील ना. तर पुन्हा एकदा सगळ्यांना गुड मॉर्निंग. रात्री नाटकाला आपल्याला वाजले सकाळचे 4 आणि 4 वाजता नाटक संपल्यानंतर घरी गेलो आणि झोपायला झोपायला 5 वाजले. तरी लवकर उठलोय कारण मसाल्याची जबाबदारी आहे तुमच्या सगळ्यांनी दिलेली आणि ती पार पाडायसाठी आज पुन्हा एकदा नव्याने सज्ज झालोय. पण सगळ्यात आधी मी आता आलोय आपल्या फोंड्यातल्या घोणसरी बोळातल्या मच्छी मार्केटला. आपल्या घरात जी दोन छोटीशी मांजरीची पिल्लं आहे जी खाऊन सुमसुमीत झाली आहेत आमच्या आवशीच्या हाताखाली, त्यांच्यासाठी ओली मच्छी कंपल्सरी लागते. प्रत्येकाचे शौक वेगळे असतात, आपण काय नाही करू शकत त्या सगळ्या गोष्टींना. सो त्यांच्यासाठी आधी आठवणीने मच्छी घेईन, त्यानंतर पप्पांना दाढीचं ब्लेड हवं आहे ते घेईन आणि मग घरी गेल्यानंतर घरच्या मिरच्या सुकत घालायच्या आहेत, गरम मसाला सुकत घालायचा आहे, हा फायनल स्लॉट रेडी करायचा आहे आणि सेकंड बॅच नवीन बचत गटाला दिली आहे. ते कोणतं बचत गट ते पण तुम्हाला दाखवेन. सुलभा आत्याकडून मच्छी घेऊया. तर मंडळी हे आहेत सुलभा आत्याचे मिस्टर. काका काय बरा? आज कोलंबीवर जोर खायना काढला आज, काय विषय आहे? हा आते घ्या ते मांजरांसाठी काय
मांजराला मारून दे. माशाच महाग झाले तर सांग आधी काय तर. माशाच महाग झाले.
माझी मांजरा तरी घेऊन जा तुझ्याकडे.
पापलेट आहे बघ, पापलेट आहे बघ, 1000 रुपये.
मांजरांसाठी पापलेट नेऊ
मांजराचा पापलेट नाही, 1000 रुपयाचा.
1000 रुपयाचा. मांजरा 1000 रुपयाची आहेत काय?
200 आहे.
तर मी आता पोचले आपल्या मांडघरात आणि हे आहेत आमचे शेटजी. शेटजी नमस्कार, काय काम करताय सध्या? हा
फिरायचं काम करतो, देखरेख करतो.
बनियान बाकी मस्त आहे हा, मला जाताना देऊन जावा.
तुला काय काय चर्चा कर.
तर आता मिरच्या घेऊन मी कुटायला चाललोय, पण त्याआधी इथे आमच्या मांडघराच्या समोर आहे पप्पा आहेत आमचे, जे रान साफ करतायत. कारण सगळी मंडळी इकडे गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी नस पाडव्याला जेव्हा पोस्ट असतं, आपण जेव्हा ते बकऱ्या वगैरे कापतात त्यानंतर त्याचं जे मटण शिजतं ते अख्ख्या गावाला इथे दिलं जातं. त्यामुळे सगळे असे खाली बसणार आहेत, तर त्यांच्या बसायची व्यवस्था म्हणून आज साफसफाई अभियान आहे. आणि तर आमचे रवी काका आहेत, तिकडे पंढरी काका आहेत, गण्याचे पप्पा आहेत, तेजसचे पप्पा आहेत, ते तात्या आजोबा आहेत आणि हर्षदची आई आली आहे.
जेवण करायला. अजून कोण आलाय जेवण करायला? हा, इथे हर्षदची मम्मी आणि आमच्या तेजसची मम्मी जेवण करू गेले, जे साफसफाई करतात त्यांच्यासाठी. मी तकडे आवाज देत आहे तुमका, घराकडे गेलोय तो.
काय आणलं?
की काय आणलं नाही, सहज आवाज दिला, म्हटलं बघू काय करताय.
बाहेरून टाळा नाही बघितलं पाटला जरा.
अरे पाठी पुढे एवढा कोण लक्ष देत, मी आपल्या खिडकीत रोज आवाज देतो ना तुम्हाला, म्हणून तसा आवाज आहे. तर दुपारचे 2 वाजलेत आणि पारकर दादाकडून आपण त्याचा जो VIP मिरच्यांचा माल मागवत होतो, हा बघा, हा इतरांसाठी आहे आणि जो आपल्यासाठी मागवतो त्या ह्या मिरच्या. दा कुठून येतात ह्या मिरच्या?
डायरेक्ट निपाणी.
निपाणीवरून मागवतो. ओके, सो आपण आपलं जे मोजमाप आहे त्या मोजमापानुसारच असे स्लॉट काढतो. आणि हे बघा, ही स्लॉट नंबर 1, ही स्लॉट नंबर 2, याच्याबरोबर ही स्लॉट नंबर 2, असे आपण प्रत्येक वेळी 5 स्लॉट करतो. यावेळी आपण 10 करणार आहे, पण हे 5 स्लॉट आधी बचत गटाला नेऊन देतो. तो पण बिचारा दमलाय, तो पण जेवला नाही, मी पण जेवलो नाही. बाकी आज जाडी बिडी एकदम चकाचक करून आले. तर आता आमचे 5 स्लॉटचा माल रेडी झालाय. आता दादा मला ते बांधून देतोय. ज्यांना व्यवस्थित गाठ बसते ते गाठ मारतोय, ज्यांना गाठ नाही बसणार त्यांना असं दाबण टाकून शिलाई टाकेल. आणि आपल्या गाडीत जेवढ्या पहिल्या ह्याच्यात बसतील तेवढ्या एक राऊंड, बाकीच्या इथे ठेवून देईन आणि दुसऱ्या याला मग दुसरा राऊंड, असं करून बचत गटांना मिरच्या देऊन टाकेन. बिचारा तो पण कंटाळा आलाय मला, पण माझा नाईलाज आहे. तर आता पूर्ण गाडी भरून मिरच्या आणल्या आहेत. हा जेमतेम आपला 100 किलोचा लॉट आहे आणि फक्त ड्रायव्हिंग सीटला जागा होती, बाकी जागाच नाही. आता ह्या सगळ्या गोण्या मी इकडच्या बचत गटाला देतोय आणि सेम आणखीच एवढा लॉट आपल्या साहिलच्या मम्मीकडे जो पहिल्यांदा पहिला बचत गटाला दिलेला तिथे देणार आहे. मी आधी पण सांगितलं व्हिडिओत, आत्ता पण सांगतोय, मे बी तुम्ही कंटाळू पण शकता की काय आणि काय सारखा मसाला मसाला करतोय, पण मला खरंच खूप एक्साइटमेंट आहे माझी. मेहनत तर आहेच, दमतोय, ऊन आहे भरपूर, अंगाला मिरच्या लागतायत तर पुरा हात झोंबतायत, पण कुछ पाना है तो कुछ करना तो पडता है. आणि तुमच्या सगळ्यांची इतकी साथ आहे म्हटल्यावर मला असं आळसपणा करून चालणार नाही. आणि सोबतच दुसरा कॉन्टेंट पण आपण शूट करू शकतो, पण सध्या ज्यात अडकलोय त्यातच मी काय काय करतोय हे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला खरंच त्यामागची मेहनत कळेल. आणि जे असेच मेसेज करतात की अरे आम्ही 14 दिवस झाले मेसेज केला आहे, अजून मसाला नाही आला, तर मी कोणाचं पेमेंट म्हणजे आधीच घेतलेलं नाही. नेक्स्ट थिंग ही की आत्तापर्यंत 400 ते 435 लोकांची ऑर्डर मी लिहिली आहे. त्यातल्या 93 ते 97 लोकांचा सिरियल वाईज नंबर मी त्यांना फोन करून कॉल करून पेमेंट घेतला आणि त्यांना त्यांचा मसाला पोच केला. ती लोकं मला मसाला वापरल्यानंतर जेवणाचा फोटो काढून रिव्ह्यू देत आहेत की अनिकेत मसाला खूप छान आहे. आणि ज्यांनी अर्धा अर्धा किलोची मागवलेली त्या परत रिपीट ऑर्डर करायचा प्रयत्न करतात, पण मी त्यांना म्हटलं नाही, जे सिरियल लिहिलेले आहेत त्या सिरियलनुसार मी सगळ्यांना कॉन्टॅक्ट करणार जसं मसाला रेडी होणार, आणि मी कोणालाच सोडणार नाही, मी सगळ्यांना कॉल करणार म्हणजे करणार. तुम्हाला फक्त थोडा वेट करायचा आहे. आता जातो आणि हा एवढा सगळा मिरच्यांचा स्टॉक एक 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 गोणी तिथे बचत गटाच्या इथे नेऊन ठेवतो.
हॅशटॅग मेहनत. आणि मला मिरच्या न्यायला मदत केली तो शिवाजी. ओके, तर पटना बेडगी, पटना बेडगी, पटना बेडगी, पटना बेडगी आणि पटना बेडगी असे 5 स्लॉट केले आहेत. आणि कुठे बसणार आहेत महिला बचत गट? इथेच ना, इथेच डेट काढायला बसणार, पण त्याआधी सुकवायला लागेल, त्याशिवाय डेट निघणार. तर माझी सगळ्यात छोटी वर्कर परी. हा नाही नाही, सगळीच तशी नाही, पटना आहे, पटना.
पटना.
का काय आलं?
एकाच पटना.
आज का तुम्ही पार्टनर म्हणतात मग आम्ही.
तुम्ही काय म्हणतात का? काही जण एका गुंटूर म्हणतात.
काश्मीरी लवंगी.
लवंगी, लवंगी ती एकदमच तिखट.
एक आड उचल
हा, तुम्ही म्हणतास ती बोडगी, मी म्हणते ती का पटना. तू काय म्हणतो बाबू?
पटना.
मिरची. आधी सुकवणार, मग भाजणार, मग परत सुकवणार आणि मग कुटणार. ए रावडी राठोड is coming. ती काय तुझी असिस्टंट आहे, तुझ्या हातात देणार आहे मिरच्या ती? अरे काय आहे ती बघ, तिने कुठला आढळ आणला. ये इसकी माका मजे मजे.
Welcome welcome.
बाबा हॅपी होळी. नको नको आता नको, आता नको, कपडे नको खराब करू आता. ए उमे हॅपी होळी, बाबले हॅपी होळी. लावायचं तोंडाला लावी माझे, कपड्यांना लावू नको फक्त. कणकवलीला जायचं. हॅपी होळी. तुम्ही एवढे होळी का खेळलात पण? अब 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 हे बघ, थांब ना, कपडे नको, कपडे नको. अरे कणकवलीला जायचंय. अबे अबे भाई कणकवली जाना है बोल रहा हूँ तो. असा असा ना. कुठे चालले?
थोडक्यात कशात लावलंस कलर?
काय बोलायचं आहे? तर आज आपल्याकडे चव्हाट्यावर 2 बकरे आणलेत पोस्टासाठी आणि त्या 2 बकऱ्यांचं मटण संपूर्ण गावाला पॉस म्हणून देतात. आता किती जणांच्या गावात पॉस ही परंपरा चालू आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि पुन्हा एकदा आपण नागेशकडे आलोय आणि नाग्याचं टी शर्ट घातलंय, त्याने माझे कपडे खराब केले मगाशी, सो ते फेकून दिलं इथेच. आणि आता आपल्या बचत गटातल्या ज्या महिला आहेत त्या काय करतात जरा ते बघून येऊया. त्या म्हणतात अजून मिरच्या असल्या त्या पण घेऊन ये. हो, त्यांनी किती 140 किलो करून दिले आणि माका. किती वर्ष जुना असेल ना हा हंडा. आता असे हंडे बघायचे म्हटलं तर कठीण, हलणार नाही.
जोडा. तर नागे आणि मी चाललोय आता पुन्हा एकदा कणकवलीला मसाला आणायला. कणकवली इतक्या जवळ वाटायला लागली, रोज जाऊन जाऊन काय विचारू नका. आता तो त्या किती 33 किलोचा आहे, एक लॉट रेडी आहे. तर म्हणजे 28 किलोचा आणि 5 किलोचा एक्स्ट्रा उरलेला त्यातला तो. सो असा 33 किलोचा बनलेला मसाला आहे तो आज कुरिअर कर म्हणजे आज पॅकिंग करणार आहोत. सो आपण आज पॅकिंग कशा प्रकारे करणार ते दाखवणार आणि उद्याच्या भागात आपण स्टिकर आल्यानंतर स्टिकर कसे लावणार ते बघणार आहोत. हा, चला गणपती बाप्पा मोरया. हे ते मामा आहेत जे व्यवस्थित एकदम हात स्वच्छ वगैरे धुवून असा सगळा मसाला मिक्स करतात. म्हणजे जो गरम मसाला असतो आणि मिरची पावडर असते ती संपूर्ण एकरूप होते. त्यानंतर मी या अशा 5 किलोच्या पिशव्या घेतल्या आहेत, पाकिट घेतलं आहे. 5-5 किलोचं मोजमाप करून ते हात भरून देतात. मग इथे वजन काट्याला लावतात आणि त्यानुसार मग त्यांना त्यांचे पैसे देतो मी. याला बाजूला कर ना, याला बाजूला कर. तर आता हा तुमच्या ऑर्डरचा मसाला मी घेऊन आलो आहे वरचीवाडीत. आता इथे आपण पॅकिंग करणार आहोत आणि कशा पद्धतीने आपण मोजमाप करतो, पॅक करतो आज हे पण बघून घेऊ. चला आता ह्या सगळ्या घेऊन जाऊ काय खांद्यावर. तर मित्रांनो आम्ही अशा प्रकारे हा जो नवीन वजन काटा घेतला आहे त्या वजन काट्यावर ही अशी आपली मसाल्याची पाकिट आहेत. उद्यापासून यांच्यावर इथे स्टिकर सुद्धा येणार आहे. आज संध्याकाळी स्टिकर लक्झरी सप्लाय होतील आणि उद्या सकाळी जाऊन मी ते आणेन. आणि सेम अशीच अजून 400 पाकिटं मागवलीत. नागे आहे, यदू तिकडे पाकिट खोलून देतोय, पत्या रासाम यांनी स्वतः कॅमेरा पकडलाय, नागे मला भरून देतोय. मी असं अर्धा अर्धा किलोचं वेट करतोय आणि पॅक करून झालेलं इथे ठेवतोय. आता उद्या सकाळी हा मसाला कुरिअर होईल. आतापर्यंत जवळजवळ 150 लोकांना मसाला कुरिअर झालाय. आजही बऱ्याच जणांचे मेसेज येत होते की आणखी मसाला डिलिव्हर झाला म्हणून. तुम्हाला जर मसाला ऑर्डर करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे माझा 7738, थोडा पुढे 7738002260 हा माझा नंबर आहे. तुम्ही मला व्हॉट्सअपला तिथे ऑर्डर टाकू शकता. पण ऑर्डर तुम्हाला ऑर्डर केल्यापासून 15 दिवसांनी मिळणार, कारण लोड खूप आहे आणि इकडच्या आणि आपल्या वाडीतल्या बायका म्हणजे जे बचत गट आहेत त्या खूप मदत करतात, सोबत बाकीचे जे सवंगडी आहेत त्यांची पण खूप मदत होते. बघू आता जे स्वप्न बघितलंय ते तुमच्या सहाय्याने पूर्ण होत आहे की नाही. आणि ह्या सगळ्या ऑर्डरचं क्रेडिट फक्त तुम्हाला आहे, तुमच्यामुळे हे शक्य होत आहे. सो तुम्हाला सगळ्यांना खूप मोठा thank you. आणि ज्यांना ज्यांना मसाला पोचलाय आणि ते व्हिडिओ हा आज बघतायत त्यांनी कमेंट करून नक्की सांगायचं तुम्हाला मसाल्याची चव कशी वाटली, म्हणजे इतरांना अजून छान गायडन्स मिळेल. कारण काही लोकांना असं डाऊट आहे की बाबा आम्ही आधी अर्धाच किलो मागवतो, मग टेस्ट केल्यानंतर मग आम्ही सांगू तुला. पण त्यात काय होतं की ऑर्डर पुढे सरकते मग तुमची, मग तुम्हाला पुढचा मसाला लेट मिळेल. म्हणून जर देताच आहे ऑर्डर तर आत्ताच एकत्रच द्या. आणि कमेंट वाचून तुम्हाला कळेलच ज्यांनी ज्यांनी वापरला त्यांचा रिव्ह्यू. बाकी मी इन्स्टावर त्यांचा रिव्ह्यूची स्टोरी स्टेटसला टाकतो. आणि यातलं काही आवडलं तर एक स्क्रीनशॉट काढा आणि हॅशटॅग सुरेखा मसाले, हॅशटॅग गोष्ट कोकणातली टाकून इन्स्टाला अपलोड करा. नाग्याभाई मला सगळ्यांना टॅग करा. आम्ही तुमच्या स्टोरीची वाट बघतोय, आम्ही तुम्हाला रिपोस्ट करणार. बाकी आपण 2-4 दिवस बराचसा हा छोटा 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 व्हिडिओ बघितला, ज्यात होळी बघितली, गाव होळी बघितली, नाटकासाठी जमलेली मंडळी बघितली, पण नाटक शूट करता नाही आलं कारण त्यांचा कॉपीराईट क्लेम आहे. एकंदरीत संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर काळ्या कलरचं बटन आहे माझ्यासारखं, ते दाबून सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन राहा आणि भरपूर सारे मसाल्याची ऑर्डर द्यावा.